नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा परिपत्रक आलेला आहे. या राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत जिल्ह्यातील अर्थातच राज्यातील 7441 अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसल्याबाबत व यांच्यावर कारवाई करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आपल्या आयुक्तालयाकडून आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आठवा राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत 7441 अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसल्याबाबतचा महत्त्वपूर्ण परिपत्रक काय सांगतोय ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा अंगणवाडी ताईंनो, तुमच्यासमोर हा पत्र आहे आपल्या आयुक्तालयाकडून. महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बालविकास विभाग. दिनांक आहे 8 ऑक्टोबर 2025. बघा, अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादा. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी मबावी जिल्हा परिषद सर्व व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. विषय आहे आपला आठवा राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत म्हणजे सर्वच अंगणवाडी स्तरावरती जे पोषण अभियान महा अंतर्गत डॅशबोर्डवर रोज या ठिकाणी पोषण अभियान डाटा एंट्री या ठिकाणी केलं जातोय. या 7441 अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसल्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा या ठिकाणी पत्र या सांगण्यात आलेला आहे. संदर्भ आहे दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी VCद्वारे केंद्र शासनाने दिलेल्या सूचना. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की आठवा राष्ट्रीय पोषण माह दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना आपणास यापूर्वीच देण्यात आलेल्या होत्या किंवा आलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याला दररोज केलेल्या ॲक्टिव्हिटीचा अहवाल जन आंदोलन म्हणजे डॅशबोर्डवर भरावयाच्या सूचना देखील देण्यात आलेला होता. केंद्र शासनाने दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या VCमध्ये एकूण 7441 अंगणवाडी यांनी आठवा राष्ट्रीय पोषण माह हे चालू झाल्यापासून एकही ॲक्टिव्हिटी केली नाही. तसेच जन आंदोलन डॅशबोर्डवर एकही ॲक्टिव्हिटीची नोंद केलेली नाही असे देखील निदर्शनास आले आहे. याबाबत केंद्र शासनाने खेद व्यक्त केला आहे. या अंगणवाडी केंद्रांमध्ये तात्काळ ॲक्टिव्हिटी सुरू करून दररोज जन आंदोलन म्हणजे डॅशबोर्डवरती त्यांच्या नोंदी करण्याबाबत केंद्र शासनाने VCद्वारे सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 पर्यंत दररोज 10:30 वाजता केंद्र शासनाद्वारे VCद्वारे आढावा घेण्यात येणार आहे. यास अनुसरून सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी व बालविकास प्रकल्प नागरी यांनी सोबत जोडलेल्या यादीतील प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे ॲक्टिव्हिटीचे आयोजन करून त्यांच्या दैनंदिनी नोंदी घेऊन जन आंदोलन डॅशबोर्डवर तात्काळ नोंदी सुरू करण्यात याव्यात. याबाबत आपल्या जिल्ह्याचा दररोज आढावा घेण्यात येईल याची देखील या ठिकाणी नोंद घ्यावी. सोबतच 7441 अंगणवाडी केंद्राची एक्सेल सीट देखील उपलब्ध आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल याच्यासाठी या अंगणवाडीची यादी या ठिकाणी दाखवण्यात आलेली नाही, परंतु VCद्वारे या ठिकाणी रोज ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत आढावा घेतला जाणार आहे. या 8वा राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत एकूण 7400 अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसल्याबाबतचा परिपत्रक VCद्वारे केंद्र शासनाने दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. एकूणच बघा अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचं आहे. डॅशबोर्डवरती रोज म्हणजे एकूणच या ठिकाणी जन आंदोलन डॅशबोर्डवरती तुम्हाला ॲक्टिव्हिटीची नोंद करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. प्रत्येक अंगणवाडीने दिवसातून म्हणजे 5 ॲक्टिव्हिटी या ठिकाणी घेऊन 5 या ठिकाणी डॅशबोर्ड नोंद करणं गरजेचं आहे. बघा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या अंगणवाडीवर कारवाई केलेला आहे तो व्हिडिओ आपण पाहणार आहोत. अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.